अजून जर काताचं पाणी जर इथं लावलं ना, तर आपल्याला थायरॉइडची जी आज वाटतं फॅशन म्हणून मी खरं सांगायचं तर 50 वर्षापूर्वी कुणाला थायरॉइड होता? हे हल्ली रोगच वेगवेगळे निघायला लागलेले. काताचं पाणी लावायचं 10 मिनिटं आणि 10 मिनिटांनी धुवून टाकायचं. रात्री झोपायच्या अगोदर करायचं, 10 मिनिटं लावायचं, धुवून टाकायचं आणि झोपा निवांत. बघा, थायरॉइड ऑटोमॅटिक कंट्रोलमध्ये यायला लागतो. नारळीच्या मुळ्या 4-5 घ्यायच्या, बोटाच्या पेरा आहेत त्या, आणि तांब्यावर पाण्यात त्या उकळवायच्या, गाळून घ्यायचं पाणी, गडगड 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 करून थुंकून टाकायचं. बघा, थायरॉइड ऑटोमॅटिक कमी व्हायला लागतो. हल्ली पुरुषांना पण थायरॉइड व्हायला लागलाय, का कोणास ठाऊक, मला ह्या गोष्टी समजत नाही. तर अशा भरपूर गोष्टी आहेत, साध्या साध्या गोष्टी. तुम्हाला इलाज सांगायला चालू करतो. आपल्याला काय झालं माहिती आहे, गैरसमज खूप आहेत. आयुर्वेदिक औषध खूप दिवस घ्यायला लागतात म्हणे. अहो, पण कायमस्वरूपी निघून जातंय आजार, हे बघा ना, साईड इफेक्ट आहे का त्याचा? आणि आयुर्वेद आपल्या भारताचा आहे. आपल्या भारताचं जर आपण जपायचं नाही तर दुसऱ्याचं कशाला खपवून घ्यायचं, हे मला सरळ सांगायचं आहे. कारण आयुर्वेद हा आपल्या भारताचा आहे. आयुर्वेदिक घ्या, कुणाचंही घ्या तुम्ही, पण आयुर्वेदिक औषध घेत चला. आयुर्वेदाला साईड इफेक्ट नाही आहे. आयुर्वेदामध्ये खूप ताकद आहे. आयुर्वेदामध्ये समूळ नष्ट करण्याची, व्याधी समूळ नष्ट करण्याची ताकद फक्त आयुर्वेदामध्ये आहे. आणि हे सगळ्या जगाला दाखवून दिलंय कोविडमध्ये आपल्या भारत देशानं, लक्षात घ्या. नमस्कार हाच बरोबर आहे. पटलंय का नाही सगळ्या दुनियेला? हातात हात घातल्यावर काय होतंय आणि नमस्कार असा घातल्यानंतर काय फायदा होतोय हे दाखवून दिलंय की नाही? सगळ्या जगानं मान्य केलं की भारतातले काडेकोडेच आज आयुर्वेदच सगळ्यांना वाचवू शकला.